नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
पहिल्यांदा हिरवी चटणी म्हणजेच Mint chutney बघूयात. यासाठी साहित्य आहे एक कप कोथिंबीर, अर्धा कप पुदिना, या चार हिरव्या मिरच्या, तुम्ही तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता, एक चमचा चाट मसाला, ही दोन चमचे फुटाण्याची डाळ आणि चवीनुसार मीठ. या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या हिरव्या मिरच्या असे दोन दोन तुकडे करून घेऊयात. ही पुदिन्याची पाने धुवून घेतलेली. त्यानंतर ही भाजकी डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ, हा चाट मसाला, मीठ आवश्यकतेनुसार. चाट मसाल्यामध्येही मिठाचे प्रमाण असते तेव्हा बेतानेच टाकायचे. आता हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. चला तर फ्रेंड्स, पेस्ट बनवून तयार आहे. पहिल्यांदा सुके मिक्सरला लावून नंतर आवश्यक तसे पाणी घालत पेस्ट बनवायची आहे. ही पहा, अगदी बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही ही पुदिन्याची चटणी म्हणून रेग्युलरच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठीही बनवून खाऊ शकता. तयार आहे आपली हिरवी चटणी म्हणजेच Mint chutney. दुसऱ्या प्रकारची लाल चटणी म्हणजे चिंचेचा कोळ किंवा इमली चटणी. यासाठी साहित्य आहे ही चिंच एक वाटी, चिंच मी इथे बिया काढून घेतलेली आहे. या खजूर एक वाटी, खजूर ही बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हा गूळ एक वाटी, जिरे पावडर एक मोठा चमचा, लाल मिरची पावडर एक मोठा चमचा, चाट मसाला एक मोठा चमचा आणि हे मीठ चवीनुसार. गॅसवरती पॅनमध्ये हे एक वाटी पाणी घेणार आहोत. हा गूळ घ्यायचा आहे. ही चिंच यामध्येच टाकायची आहे आणि हे खजूर यामध्ये टाकणार आहोत. सर्व चांगले एकदा चमच्याने हलवून एकत्र करायचे आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे माझ्या नव्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला सतत मिळत राहील.
थोडी अशी उकळी येऊ लागली की यावर झाकण लावून ठेवायचे आहे. आता हे असेच लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवत ठेवायचे आहे. झाकण काढून बघूयात. हे पहा, अशी खजूर आणि चिंच शिजून मऊ होईपर्यंत शिजवायचे आहे. तसेच गूळही वितळलेला आहे. आता गॅस बंद करूयात. या पॅनमध्येच असे चांगले थंड होण्यास ठेवायचे आहे. चांगले थंड झाल्यानंतर मी हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. थोडे पॅनमध्ये पाणी टाकून या भांड्यामध्ये घेऊयात. आता याची आपण बारीक पेस्ट बनवणार आहोत. फ्रेंड्स, मिक्सरमधून पेस्ट बनवून तयार आहे. अशी ही स्मूथ पेस्ट बनवायची आहे. या बाउलवरती मी ही चाळण ठेवत आहे. यावरती बारीक केलेली पेस्ट आपण टाकायची आहे. मिक्सरच्या भांड्यातून थोडे थोडे पाणी टाकत ही पेस्ट अशी चमच्याने दाबून गाळायची आहे. हा असा गाळून चोथा शिल्लक राहिलेला आहे. आपला हा चिंचेचा पल्प आता काढून तयार आहे. याला चिंचेचा कोळ म्हणतात. मी पुन्हा आपण शिजवलेल्या पॅनमध्येच हा पल्प घेत आहे. मीडियम फ्लेमवरती हा पल्प शिजवण्यास ठेवायचा आहे. पल्प काढून उरलेला चोथा असे जास्त पाणी टाकून एकदा पुन्हा या चाळणीने मी या डायरेक्ट पॅनमध्ये पाणी टाकत आहे. असेही आपल्याला पाणी टाकत याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असते, त्यामुळे काही वेस्ट न घालवता अशा प्रकारे ही पाणी पहिले आपण घेत आहोत. चांगले चमच्याने हलवून पाणी आणि पल्प एकजीव करायचा आहे. यामध्ये हे घेतलेले सुके मसाले, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि हे मीठ सर्व टाकायचे आहे. चमच्याने मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत.
जसजसे पाणी आवश्यक वाटत असेल तसे टाकत जायचे आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. आपल्याला असाच हा कोळ किंवा चटणी ठेवायची आहे. तसेच थंड झाल्यावर अजूनही दाटसर होते. चटणी एकदा चांगली उकळू द्यायची आहे. आता आपली ही चटणी तयार आहे. गॅस बंद करून अशीच थंड करायला मी ठेवत आहे. माझी दुसऱ्या प्रकारची लाल चटणी म्हणजेच इमली चटणी बनवून तयार आहे. फ्रेंड्स, या बेसिक चटणीसुद्धा तुम्ही नक्की बनवा. अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरी या चटणी बनवून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या चटणीचा वापर करून काही चाट रेसिपीज बनवणार आहोत, ज्या आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी सोडणाऱ्या आणि सर्वांच्या आवडत्या असतात. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.